ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वीप मतदान जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत शहरभर विविध शाळांमध्ये रांगोळी, चित्रकला, निबंध आणि घोषवाक्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी लोकशाहीतील मतदानाचं महत्त्व प्रभावीपणे मांडलं. मतदानाचा टक्का वाढावा तसंच जास्तीत जास्त नागरिकांनी लोकशाहीनं दिलेला अधिकार बजावावा यासाठी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपच्या नोडल अधिकारी डॉक्टर मिताली संचेती यांच्या सहकार्यानं शहरातील विविध भागात दररोज जनजागृती सुरू आहे. ठाणे महापालिका शाळा क्रमांक छप्पन्न ओवळा इथे मंगळवारी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. रंगबिरंगी रांगोळ्यांमधून मतदान हा आपला हक्क आणि कर्तव्य हा संदेश विद्यार्थ्यांनी सर्जनशीलतेनं पोहोचवलाय. दिवा प्रभाग समिती अंतर्गत प्रभाग क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीसमध्ये एस एम जी विद्यालय दिवा स्टेशन पूर्व इथे मतदान जनजागृतीसाठी निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसंच घोषवाक्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक अनंत धादवे, सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला स्वीप पथक प्रमुख सचिन वायतंडे यांच्यासह मच्छिंद्र मुंडे, गिरीश शेलार, शिवा सांगळे, निवृत्ती जाधव आणि संपूर्ण टीम उपस्थित होती. वावे प्रभाग समिती अंतर्गत प्रभाग क्रमांक सोळा, सतरा आणि अठरामधील श्रीनगर आणि शांतीनगर परिसरातील शाळांमध्येही रांगोळी स्पर्धांद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. यासोबतच सहकारी बँकांना भेट देऊन नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसंच लोकमान्य नगर प्रभाग समिती अंतर्गत ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक एकशे वीस सावरकर नगर इथे चित्रकला स्पर्धा तर ज्ञानोदय विद्यालयात स्वीप अंतर्गत मतदार जनजागृतीसाठी चित्रकला स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. या सर्व उपक्रमांमुळे शालेय जीवनातच विद्यार्थ्यांमध्ये मतदानाविषयी सकारात्मक जाणीव निर्माण होऊन लोकशाही सशक्त करण्यास मोठं योगदान मिळत आहे.